विद्यापीठाचा एक आपल्या मराठवाड्यामध्ये ज्या विद्यापीठाला महामानवाचं नाव आहे त्या महामानवासारखे हे विद्यापीठ चाललं पाहिजे अशा दृष्टिकोन समोर ठेवून अत्यंत खंबीर असे निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. मी मला तर असं वाटेल की या फुलारी सरामध्ये एक ग्रामीण भागातील विद्यार्थी, एक ग्रामीण रग आणि बौद्धिक चापल्य यांचा एक संगम झालेला आपल्याला दिसून येतो. कुठलेही संकट आले तर ते काही घाबरत नाही आणि ठाम ठामपणे अत्यंत धाडसी असा निर्णय ते घेतात. त्यामुळे या विद्यापीठाला चांगल्या आता एक, एक चांगल्या ट्रॅकवर आता विद्यापीठ आलेलं आहे. आणि आमचे भारतराव खंदारे सारखे सिनेट आपले एम सी मेंबर त्यांच्या पाठीशी आहेत. आम्ही सर्व तुमच्या शिक्षणप्रेमी तुमच्या पाठीशी आहोत. त्यामुळे या विद्यापीठाचा नावलौकिक सर आपल्या काळामध्ये जास्तीत जास्त व्हावा अशी आमची विनंती आहे आणि आपल्याला अशी भगवंताला प्रार्थना आहे. खरं म्हणजे ही मत्स्योदरी शिक्षण संस्था आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंकुशरावजी टोपे साहेब यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला स्थापन केली. आणि हे स्थापन करण्या पाठीमागचा एक उद्देश असा होता की आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दीन दलित गोरगरीब माणसाची मुलं शिकले पाहिजेत, ते मोठी झाले पाहिजेत, स्वतःच्या पायावर उभा राहिले पाहिजे आणि आपल्या समाजाची आणि देशाची त्यांनी सेवा केली पाहिजे अशा उदात्त हेतून या शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि आज आमच्या शिक्षण संस्थेचे वटवृक्ष होताना आम्हाला आनंद होत आहे. आमच्या महाविद्यालयाची परंपरा सर मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, या महाविद्यालयामध्ये कॉपी नावाची गोष्ट होत नाही, झाली नाही आणि यापुढे होणार नाही. आता पंडित सरांनी चांगली धुरा या ठिकाणी सांभाळली आणि त्यामुळं येणाऱ्या परीक्षा आता इन कॅमेरा आमच्या महाविद्यालयात होतील. आणि त्याचा परिणाम असा झाला की आमचे अनेक विद्यार्थी आज डेप्युटी कलेक्टर आहेत, ॲडिशनल कलेक्टर आहेत, तहसीलदार आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, प्राचार्य आहेत, अनेक मोठमोठ्या पदावर हे आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी काम करतायत आणि समाजाची सेवा करतायत. त्यामुळं या क्रीडा या योग महोत्सवासाठी आदरणीय कुलगुरू सरांनी आपला अत्यंत अमूल्य असा वेळ दिला आणि त्या वेळ दिल्यामुळं खरोखर मी अत्यंत त्यांचा ऋणी आहे की अंबडसारख्या ग्रामीण भागामध्ये आपण आलात. खरं म्हणजे त्यांची दिल्लीला एक मिटिंग होती महत्त्वाची, ती मिटिंग योगायोगाने कॅन्सल झाली, रद्द झाली आणि आमचं आंतरिक प्रेम असल्यामुळं आणि त्यामुळं सरांनी खूप खूप या महाविद्यालयात यावं असं माझे पहिल्यापासूनची धारणा होती, भैयासाहेबाला सुद्धा धारणा होती आणि प्राचार्य पंडित सर आम्ही सर्वांनी मिळून आणि सरांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि ती मिटिंग रद्द झाली आणि सर आपल्या या ठिकाणी उपस्थित झाले. सर, आमचा अंबड तालुका ही संतांची भूमी आहे.
या संतांच्या भूमीमध्ये आपण आलात त्याबद्दल परत एकदा मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आणि या ठिकाणी जे कलावंत या ठिकाणी सर्व जिल्ह्यातून आलेले आहेत त्या कलावंताला आपल्या कला सादर करण्याच्या शुभेच्छा देतो आणि आपल्याला एक विनंती करतो, या कलेमधून आपण आपल्या या महाराष्ट्रामध्ये अत्यंत नावलौकिक मिळवावं असे आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. परत एकदा सर्व स्टेजवरचे मान्यवर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, कुलगुरू साहेब आपण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर आपण आदरणीय कुल.